निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. करुळ घाटातील काम निकृष्ट करून तुम्ही जनतेचा पैसा वाया घालवताय. तुमच्या दुर्लक्षामुळे ठेकेदाराने काम निकृष्ट केले आहे. जोपर्यंत हा घाट प्रवासासाठी निर्धोक होत नाही तोपर्यंत या मार्गे वाहतूक सुरू करू देणार नाही. प्रवाशांचा जीव धोक्यात घालू देणार नाही. घाटमार्गात अपघात झाल्यास जबाबदार कोण, असा खडा सवाल आमदार नितेश राणे यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी श्री कुमावत यांना करत धारेवर धरले. करुळ घाटातील निकृष्ट काम खपवून घेणार नाही असा इशारा आमदार नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे.
सांगा मला पूर्ण घाटाचं.
काम चालू आहे, फक्त त्याला स्पीडअप करू शकतो आपण एवढं शक्य होईल तेवढं.
माहिती आहे कसं पॉसिबली तुम्ही स्पीडअप कसं करू शकता ते मला फक्त सांगा. तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध जाऊ शकता का? जाऊ शकत असाल तर मला सांगा. अशी काय तुमच्याकडे वेगळी टेक्नॉलॉजी आहे का, मशीन आहे का ते वरतून असा पाऊस असा छत्रीसारखा थांबवतो आणि फटाफट काम, अशी कुठली नवीन टेक्नॉलॉजी आली आहे का ते सांगा मला. टेक्निकलीच पॉसिबल नाहीये. मी हे कुठं निसर्गाच्या विरुद्ध आपण जाऊच शकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. उगाच खोटी आश्वासनं देऊन उपयोगच नाही. तुम्ही गटारं बघा, खालपर्यंत वरती म्हणजे टेम्पररी पण बांधलेली नाहीये, म्हणून येणारा सगळा पाणी ना खालती ओसरतोय व्यवस्थित, आणि केलेलं तुमचं सगळं काम पाण्यात जात आहे. पाणी निचरा होण्यासाठी काय प्रोव्हिजन काय आहे ते?
तिथे आहे, त्या बाजूने गटरच आहे, पण वाहतुकीला आपण तेवढी विड्थ मिळत नाही.
मी वाचू, अरे ते मी वाचू.
जागोजागी सगळं ब्लॉक झाले आहे.
यांची मशिनरीज आणि डंपर वगैरे येत होते ना वरून, तर त्याच्यासाठी आपल्याला विड्थ तिथे मेंटेन करायला लागायचं.
जागोजागी ब्लॉक झाली आहे सगळी.
असं पुढे पण आपण बऱ्याच ठिकाणी केलं.
10 महिने आम्ही हेच रडगाणी म्हणजे ऐकतोय तुमची, हे त्यांची हेच रडगाणी ऐकतोय, बाकी काही होत नाही. ते रामश्याम यांचे येतात, आमच्यासमोर बसतात, गुळगुळू बोलतात आणि निघून जातात. आणि ह्या लोकांना आता असं वाटायला लागलं आम्ही सगळे मॅनेज झालेलो आहे, नवीन गाड्या पण घ्यायला नको, असं लफडं झालंय आमच्या लोकांना. काय बोलणार यार, काय लोकांना मी काय सांगू, ते मला उत्तर द्या, मग मी इथून जातो. माझा काही विषय नाही, मी लोकांसाठी इथे आलेलो आहे. आम्ही सगळे जनतेचे प्रतिनिधी आहोत. आम्ही काय बोलायचं ते तुम्ही सांगा, आम्ही तसं उत्तर. कारण का तुम्ही ना पत्रकारांना काय माहिती देत, त्यांनाही माहीत नाही की किती महिने चालणार, कारण का ते बातम्या देतात. तुम्ही एक प्रेस रिलीज त्यांच्यासाठी तरी काढली पाहिजे की बाबा असा असा विषय, त्यांनाही काय बिचाऱ्यांना काय माहीत नाही, म्हणून ते येतात आणि त्यांच्याप्रमाणे बातमी लावतात आणि मग आम्हाला प्रश्न विचारतात. आणि आता काय विधानसभेची निवडणूक आहे ऑक्टोबरला, माझे सगळेच विरोधकांना असा ऊत येणार, सगळेच येऊन इथे जाहीर सभा घेतील, उद्धव ठाकरे येऊन उभा राहील इथे. आमची काहीच चूक नाही ह्याच्यामध्ये. आम्ही जसं तुम्ही बोललात तसं आम्ही हो बोललो, चला काम करायला द्या, एवढी निधी आली आहे. काम थांबवलं असतं तरी शिव्या, ते झाले अरे पाऊस गेला वाटतं, काम थांबवलं असतं तरी शिव्या, नाही थांबवलं तरी आम्हाला शिव्या पडणार, दोन्ही बाजूनी मेलो आहे आम्ही. मग तुम्हीच मार्ग सांगा आणि आपण ह्याच्यातून आपण पुढे जाऊ. तर कसं तुम्ही एवढं लाईटली घेता मला कळत नाहीये. ते कसं होणार मला टेक्निकली प्लीज सांगा. तुम्ही कुठेही गटर बांधले नाहीये, तिथे वॉलची परिस्थिती बघा, रिटेनिंग वॉलची परिस्थिती बघा. हे एवढे सगळे ह्याच क्षेत्रातले लोक आहेत, कोणी सांगू नका हे एक महिन्याचं काम आहे, मी काही हरीन ना.
नाही सांगा ना तुम्ही, या ना थोडं आतमध्ये या ना. प्रमोदजी या हो, सांगा ना मला, एक महिन्याचं काम दिसतंय का तुम्हाला? नाही हे आता आधी तुम्ही सांगा ना, आम्ही काय करायचं सांगा.
साहेब, आता अगोदर परिस्थिती अशी होती की इथं काय माणूस सुद्धा जाऊ शकत नव्हता. आपण आता एवढी स्पीड केली की मशीन उतरते. आता आपण ते थोडं स्पीडअप केलेलं आहे, माणसं अजूनही काम करतात, पण त्या स्पीडने
साहेब तुम्हाला सांगू, तुम्हाला विषय कळत नाहीये. या भर पावसामध्ये जेव्हा पावसाचं पीक वाढणार आहे, तुम्ही काम करू शकणार नाही. कोणालाही इथे विचारा, मी काही हरीन अगर तुम्ही इथे ह्या स्पीडनी काम केलं तर. आणि खालतून ते वटपर्यंत आपण आलो, कुठे परिस्थिती आहे हो, एक महिन्यामध्ये हे हँडओव्हर करू शकतात यांनी लिहून द्यावं, मी काही हरतो. ते एक महिन्यामध्ये मी तो नाही पूर्ण तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं ना, किती वेळा आलाय तुम्ही इथे अजूनपर्यंत? तुम्हाला वाटतं या एक महिन्यामध्ये आपल्याला हँडओव्हर करणार आहे हे लोक? खोटं बोलताय ते लोक.
जे क्रिटिकल आता जे असे जे स्पॉट आहेत ते तरी आपण टॅकल करून घेऊया. आता तरी प्रायोरिटी.
कसं टॅकल करा सांगा मला तुम्ही. चला तुम्ही मुळामध्ये ना जे तुम्हाला कळत नाही, कन्सल्टंट हे लोक, हे प्लॅनिंगच चुकली आहे तुम्ही लोकांनी.
आता इथे हा जो बेड झालेला आहे,
हे सगळं तर सगळं ना खालती कोसळत राहणार, तुम्हाला नाही कळत. कोणी सांगावं मला, हो का नाही सांगा मला. हा मग तुम्ही नाही, तुम्हाला अंदाज आहे, तुम्ही आम्हा लोकांना प्रॉब्लेम मध्ये आणताय इथे. तुम्ही सांगा ना हो कसं करणार, तुमचा प्लॅन सांगा. चला आम्ही गप्प बसतो.
तर मी जास्तीत जास्त 10 दिवसात हा इथला विषय संपून जाईल.
आणि
आणि दुसरी गोष्ट काय होते, नवीन कटिंग झाल्यामुळे साहेब लाईन स्लाइड होते. त्याच्यासाठी आपल्याला की नाही मोठा पाऊस होईपर्यंत थोडंसं थांबावं लागेल. बाकी कामाला साहेब काय अडचण नाही, आपल्याला बोथ साईड रस्ता साहेब क्लिअर झाला.
हं? हे राहणार आहे सगळं बोल.
दोन.
चालू कामात सुद्धा पडतात कधी कधी.
हा खरं तर तुम्ही साहेब प्लॅनिंगच चुकलेली आहे. तुम्ही ज्या पद्धतीने आम्ही खालतून वरती साठी तर सांगा हो, कुठल्या पद्धतीने यांनी खोदाई केलेली आहे.
हे बघा ना, हे बघा ना, आणि हे पण बघा ना, तुम्ही बांधकाम जे केलंय ना ते वरच्यावर केलंय, म्हणजे खालचे बोल्डर आणि ते जुने जे म्हणाले ना मगाशी प्रमोदराव म्हणाले तसं की ते तसंच आहे ना.
हे बघा वरती वर केलं, हे बघा, हे गॅप बघा, हे वरती वर केलंय बघा. खालचा घाट तसाच ठेवलाय, खालच्या खालचा तसाच आहे,
हा,
मग
गेलेलेच नाही.
आणि हे आता हे इथलं आहे, हे मागचं व्हायचं बाकी आहे. मागे जिथे जिथे तुम्ही भराव टाकलाय ना तिथे स्लाइड होणारच. आम्ही आधीपासून सांगत आलोय आम्ही. हा.
पावसाचा फोर्स बघा आता या 2 महिन्यामध्ये किती वाढणार, आणि मग तेव्हा तुम्ही करून दाखवा ना आम्हाला, मी काही हरतो ना. आणि हे पावसाळ्याच्या आमच्या हातात तर हे कमी झालं, काय बाथरूमचा शावर नाही ना, ते वाढतच जाणार या 2 महिन्यामध्ये, मग हे नाही काम करू शकणार. तुम्ही अशा लोकांकडे दिलेलं आहेत काम ना, ते त्या लोकांना माहितच नाही इकडची परिस्थिती काय असते ना. मग आम्हाला उत्तर द्यायला लागतंय. ते आज तिथे पुरवणी मागणीमध्ये सार्वजनिक बांधकाममध्ये प्रश्न येतो, उगाच आमच्या चव्हाण साहेबांना तिथे उत्तर द्यायला लागणार ह्या तुमच्या फालतूगिरीमुळे. याला फालतूगिरी त्यांची.
मला काय करणार तुमची प्लॅनिंग सांगा, मला तेवढंच ऐकायचंय. तर हे काय 6-8 महिने एक वर्षाच्या कधी कधीच होत नाही. मी काही हरीन अगर झालं तर. हे एवढंच पॅच नाही बोलत मी, पूर्ण बोलतोय. यांनी आपल्याला काय सांगितलेलं, मार्च सांगितलेलं की नाही? कलेक्टरांना काय सांगितलेलं तुम्ही? मार्च. मग हे मार्च तुम्ही स्वतः सांगा, मार्चचं दिसतंय का हे? आम्ही काय लहान मुलं वाटतोय का आम्हाला खोटं बोलायला? अरे उगाच त्या लोकांची नावं खराब करताय ना तुम्ही. प्लॅनिंगच झालेली नाही आहे, म्हणजे मूळ प्लॅनिंग मध्ये चूक आहे. कामाचा दर्जा तर राहिला बाजूला, आणि त्याला जे हातात तुम्ही देणार तो करणार. अरे तुमचीच प्लॅनिंग चूक झाली तर तो करणार काय काम? म्हणून ह्याच्याबद्दल तुम्ही परत विचार करा असं आमचं मत आहे. बरोबर आहे ना? उगाच त्या अडीच काय करून उपयोग नाही. हा फक्त एक वर्षासाठी बांधणार, परत ते कोसळणार. रिवाईज करायला सांगायला पाहिजे ना. मग सगळं रिडिझाईन करा, विचार करा या गोष्टीचा. मी पाहिजे दिल्लीला मिटिंग लावायला लावतो, पण ह्या परिस्थितीमध्ये हा घाट होत नाही, हा लॉंग टर्म चालणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, हे काय टिकणारं काम नाहीये. तुम्ही उगाच थुकपट्टी करताय इथे आणि सरकारचा इनडायरेक्टली जनतेचा पैसा वाया घालवताय, काही काहीच नाही. आणि तुम्ही स्पष्टता काहीतरी ह्या लोकांशी बोलावं, काहीतरी फलक लावा, काहीतरी लावा. आम्ही बोंबलून बोंबलून येडा झालेलो आहे. आता कधी बसणार हे सगळ्या गोष्टी करून? तुम्ही सगळ्यांची बोलून माझ्याशी परत बसायला लागेल. हा मग तू आता वरती घाडगे नावाचे कोण आले आहेत ना, त्यांच्याशी बोलायला लागेल. कारण जाधव आता गेले आहेत, घाडगे आलेले आहेत ना. मग तोपर्यंत आम्ही मंत्री महोदयांशी वरती बोलतो. पण असा हे विषय करून तुम्ही उगाच मी तर काय चालू झालं तरी पण तुम्ही कितीही त्यांना सर्टिफिकेट द्या, मी इथून गाड्या सोडायला देणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, जोपर्यंत मला शाश्वती भेटत नाही की हे सेफ आहे लोकांना जाण्यासाठी, तोपर्यंत मी उघडायला देणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा. अरे लोकांना मारायचं काय उद्या इथे पाठवून? हा
इथूनच हेवी वाहनं सगळी ह्याच घाटाने जाणार साहेब.
हा?
ह्याच घाटाने जातात हेवी वाहनं सगळी, बाकीचे बाजूचं काय
अहो साहेब, चुकून आलं, अपघात झाला, आपल्याला केवढाच पडेल सगळ्यांना. आणि हे राहणार बाजूला, हे असणार कोल्हापूरला, हे बसले जाईल आपले मित्र. नाही, पण ह्यांचं पडणार साहेब, चूक आहे ना. मग हे लोकांनी जाऊन पण माहिती दिली ना, बरोबर नाही ना? पण
250 कोटीचं काम तुम्ही 150 कोटीत करायला निघालाय. 40% तुम्ही बिलो टाकता. तुम्ही घाट साहेब येऊन बघायला तरी पाहिजे होता निविदा भरताना. 40% साहेब तुम्ही बिलो जाताय. नुकसान आमचं केलं, वैभववाडी तालुक्याचं आमचं नुकसान केलं, आम्हाला बर्बाद करून टाकलं.
मग आम्ही बोललो तो तेव्हा 40% बिलो तुम्ही काम नाही करू शकणार. नाही नाही सर, मॅनेज होईल, मॅनेज होईल. अरे झालं ना मॅनेज आता.
काय होतंय बघा तुम्ही परिस्थिती. अहो आम्ही काय, आम्हाला काय कोणाचा वैयक्तिक द्वेष नाही, पण पॉसिबलच नाही ना कोणी 40% बिलो टाकल्यानंतर तुम्ही ऐकायला तयार नाही. हा काय कोणाचा राजकीय काय वैयक्तिक लोकांचा मरतील ना लोक उद्या उद्या इथे येताना जाताना यार, कोणाचं कुटुंब बर्बाद होऊन जाईल. आणि नाही जमत होतं सांगून टाकायचं ना, बाबा नाही जमणार, हे माझ्या ऐपतीच्या बाहेरचं काम आहे, दुसऱ्याला मोठ्याला कोणातरी द्या. ते काय लहान मोठा विषय नसतो ना इथे.
साहेब, या भिंती अशाच जर पुढच्या बांधल्या तर त्याचा काही उपयोग नाही. आहे त्या स्टेजला थांबवायला सांगा. किमान सगळीकडे कठीण कातळात जर जात नाही तोपर्यंत बांधायला देऊ नका साहेब.
थांबायला सांगा. तुम्ही नवीन प्लॅन रिवर्क करा, आम्ही लोकांबरोबर बसा, आम्ही लोकांना आम्ही परत पाहिजे तर आपण बसू. बघा सर, हे कोण कोणाच्या विरोधातला विषय नाहीये. आपण शांत पद्धतीने आपल्याला बघा लोकांच्या आयुष्यावर खेळण्याचं काय कारण नाहीये. तुम्ही रिवर्क करा. आम्ही जे काही पॉईंट सांगितले हे शेवटी त्या क्षेत्रातले लोक आहेत, तुम्ही खालपर्यंत घेऊन जा. हे ह्या लोकांना एकदाच कॉन्क्रीट काहीतरी बांधायला लावा, अगर ह्यांना दिलेलंच आहे, ह्या लोकांना झेपत नसेल 40% खालती जाऊन तर दुसऱ्याला कोणतरी घ्या. आपण विनंती करून रिटेंडर करायला लावू. आपल्या लोक काय हा थोडी आपला कोणाचा जावाई लागतो का ह्यालाच द्यायला पाहिजे असं कुठे काय लिहिलेलं नाहीये, कुठे लिहिलेलं नाहीये. मग
आणि ह्यांना साहेब काहीच अडचण नव्हती. 100 कोटी रुपये एक्सेस झाले आहेत. एक्सेस सेव्हिंग मधून हे करू शकत होते. 100 कोटी रुपये होते ना आपल्याकडे शिल्लक, 40% बिलोचे साहेब. तर 100 कोटीत आणखीन किती काम करता आलं असतं? का वरच्यावर बांधकाम करताय तुम्ही?
वाईट आहे काय म्हणजे एक्झॅक्टली खिशातलं कोणा तुमच्या कोणाचा जात नाही ना, तुम्हाला नियमित सगळ्यांना पगार भेटतोय ना, आणि ह्यांना यांची बिलं काढली जाते.
पैशाची काय अडचण नव्हती.
तुम्ही बिलं काढण्याचे तरी बंद करा पहिलं, कामं तरी त्या दर्जाचं होऊन दे. म्हणजे न केलेली कामाची पैसे देताय तुम्ही यांना उगाच. गेला रे बाबा पाऊस, तुला वाटत असेल काय बोलतोय.
साहेब, आता हा इथला स्पॉट तरी आपण क्लिअर करायला आणि
अरे पण तो अगर गॅपच तसा नसेल, अगर लॉंग टर्म पद्धतीने चालणारच नसेल, तुम्ही लॉजिकली सगळं रिवर्क करा ना, काय फरक पडतोय.
ते पुढचं साहेब जे बॅलन्स आहे ना ते आपण
आता येताना पण आम्ही तो रिटेनिंग वॉल पाहिला, तिथे पण क्रॅक पडत होती नवीन रिटेनिंग वॉलवर.
आता साहेब हा पीस वाहून गेलाय, त्याच्या पाठीमागचा तो भिंतीचा तो तुकडा आहे, त्याची ती खालची प्लिंथ लेवल आहे, त्याच्या खाली ते गेले नाहीये.
ते त्यांना जाऊन दे रे बाबा. हो
मग आता हे साहेब एवढ्या खाली का चाललेत? का मुळात तिथे जायलाच लागतंय खालपर्यंत. हे सगळं असं वरच्यावर असा घाट सगळा बांधून काढलाय पूर्ण.
म्हणजे असं ते पुठ्ठे लावत चाललंय, बाकी काय नाही. विषय कळला नाही तुम्हाला काय? तुम्हाला उगाच आम्हाला काय माझ्या अंगावर जाणं हा आमचा विषय नाहीये, पण हे टेक्निकली तुम्ही चुकताय. काय हो कन्सल्टंट मार्च नंतर बरोबर आहे ना? मग ते तरी तुम्ही आता सुचवा ना. तुम्हाला प्रॉब्लेम कळला ना, कुठे डायग्नोज झाला ना आपण, आता शरीराला बरंच करायचं आहे ना, तर तुम्ही व्यवस्थित टाका ना. तोपर्यंत आम्ही वरिष्ठांशी बोलून आपण रिवर्क करायला लावू ना. मी पोहोचणार बरोबर गडकरी साहेबांकडे. हे काय उगाच तर त्यांचं पण नावाचं खराबी आहे, उद्या काय झालं तर.
आणि तोपर्यंत मी काय घाट चालू करायला देत नाही बॉस. मी तुम्हाला काही झालं तरी तुम्ही कम्प्लिशन बोललात तरी आम्ही आमच्या पद्धतीने बघणार आणि तरच चालू करायला देणार. तुम्हाला आजच सांगतो, तोपर्यंत तुम्ही एक बिल काढायचं नाही. मी तुम्हाला सांगतो, मला कळलं ना, मी उगाच तुम्ही वाईटपणामध्ये माझ्या झाला. हे अशा कामावर पैसे द्यायचे नाहीत लोकांना. ही कामं झाली नाहीत, तुम्ही नीट करा, त्यांना व्यवस्थित करा, मग पुढच्या बघू. जनतेचा पैसा येतो, तुमच्या आणि माझ्या खिशातला नाही येते. चला.
एका मेंढपाळाने याची अलाइनमेंट दाखवली आहे गुराख्याने, आणि तुम्ही तर सगळे तज्ञ लोक आहे.
तज्ञ आहे.